अनेक गावांमध्ये एकत्रीकरण योजना ही शासनाने राबवली आहे, परंतु अशी योजना राबविताना शासनाचे जे कर्मचारी होते त्यांच्याकडनं अनेक चुका किंवा त्रुटी येथे झालेल्या आहेत आणि त्याचा परिणाम आजही अनेक शेतकऱ्यांना भोगावा लागत आहे. असे कागदपत्रे तपासताना तसेच केस स्टडी करताना मला आढळून येत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात असे दिसून येते की सातबारा हा एकाच्या नावाने, परंतु ताबा किंवा वहिवाट ही दुसऱ्या व्यक्तीची, तसेच सातबाऱ्यावरील जमीनचे क्षेत्र कमी परंतु प्रत्यक्ष ताब्यामध्ये जास्त, किंवा ज्याच्याकडे ताब्यामध्ये जास्त त्याचं सातबाऱ्यावर कमी, अशा ह्या चुका आढळून येतात. आणि ह्या काही चुका झालेल्या आहेत त्या सुधरवण्यासाठी एकत्रीकरण योजनेच्या नुसार तसा दावा हा दाखल करावा लागत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक मनस्ताप देखील होतो किंवा पैसे त्यांचा खर्च करावा लागतो.